हाय ब्लड प्रेशरचा बिमार. मी एवढंच त्या ठिकाणी सांगतो की आज त्याची बदली करू एक. दुसरं, तीन दिवसात I G R जातील संगमनेरला. I G R जाऊन स्वतः त्या ठिकाणी पूर्ण चौकशी करतील आणि तीन दिवसात त्याचा बाकीची इतर कारवाई जे सत्यजितनी सांगितलं की त्यांना पुढचं निलंबन करायचं की अजून काय करायचं ते बघू, पण आता बदली तर आज करतो. दुसरं, तीन दिवसाच्या जेवढे दस्त आहे, जेवढे दस्त सातशे तीन दिवसात कॅम्प लावा लागेल. कॅम्प लावून करावं लागेल, कारण सातशे दस्ताची तेवढी मॅनपॉवर एकावेळी नाही आहे, कारण तेवढी मॅनपॉवर तिकडे एका दिवशी नसतं. शेवटी दुय्यम निबंधक कार्यालय आहे, त्यामुळं वेगळी मॅनपॉवर त्या ठिकाणी देऊन स्वतः I G R त्या ठिकाणी जाऊन सर्व दस्त लावतील आणि नंतर तीन दिवसात जाधवनी जे काही त्या दिवशी दिवसभरात जे काही सत्यजित तांबेशी जे काही चुकीच्या पद्धतीने वागले असतील, दस्त लावण्यात टाळाटाळ केली आहे, नियमात असताना दस्त लावले नाही आहे, मी स्वतः इंटरव्हेन्शन केल्यावर त्या ठिकाणी तो निघून गेला. त्यांचा बी पीचं कारण त्यांनी सांगितलं मला एकशे पन्नास बी पी झाला, एकशे साठ बी पी झाला, जे काय झालं. मला असं वाटतं की याच्यामध्ये तीनही मार्ग आपण काढतो आहे, त्याला तिथं ठेवत नाही आहे. दुसरं कॅम्प लावतो आहे, तिसरं I जी आरला त्या ठिकाणी पाठवतो आहे.
मला वाटतं आता प्रश्न अतिशय सकारात्मक मंत्री महोदयांनी उत्तर दिले.
मंत्री महोदय, आपण जे उत्तर दिले त्याबद्दल मी तुमचे विशेष करून आभार मानतो. कारण हे जे घरं आहे ते पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे स्क्वेअर फूटच्या लोकांचे घरं आहेत आणि आपण त्याची बैठक लावली. आपण पहिल्या दिवसापासून सकारात्मक आहात, म्हणूनच हा प्रश्न मार्गी लागतोय.
झालं आता सगळं सत्यजित, बसा.
त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो.
लक्षवेधी क्रमांक तीन, किशोर दराडे.
लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय.